सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे भुसावळ. आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण रुपये दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे भुसावळ. आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्याही जिल्ह्याचा समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.